शेतकऱ्यांसाठी जे काही योजना आम्ही केलेल्या आहेत, मला म्हणतात पत्रकार तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली आहे,
शेतकऱ्यांसाठी जे काही योजना आम्ही केलेल्या आहेत, मला म्हणतात पत्रकार तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली आहे.
सगळं एकदम आपण एका टप्प्यात करू शकत नाही.
सगळे एकदम आपण एका टप्प्यात करू शकत नाही.
आपण खोटं बोलणारे लोक नाही, आपण कधी कुणाला फसवलं नाही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे आम्ही नाही.
आपण खोटं बोलणारे लोक नाही, आपण कधी कुणाला फसवलं नाही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे आम्ही.
आणि म्हणून या योजना ज्या केल्या शेतकऱ्यांसाठी देखील, ज्या आम्ही घोषणा केलेली आहे शेतकरीसाठी, ही देखील योजना आम्ही पूर्ण करणार.
आणि म्हणून या योजना ज्या केल्या शेतकऱ्यांसाठी देखील, ज्या आम्ही घोषणा केलेली आहे शेतकरीसाठी, ही देखील योजना आम्ही पूर्ण करणार.
ज्या ज्या योजना आम्ही
ज्या ज्या योजना आम्ही
घोषणा केल्या त्या सर्व योजना टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे नेणार.
घोषणा केल्या त्या सर्व योजना टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे नेणार.
काही लोक मला म्हणाले की तुम्ही 2100 कोटी रुपये करणार होते.
काही लोक मला म्हणाले की तुम्ही 2100 कोटी रुपये करणार होते.
बोले हो करणार, आम्ही जो शब्द दिलाय तो शब्द पाळणार.
बोले हो करणार, आम्ही जो शब्द दिलाय तो शब्द पाळणार.
थोडस आम्हाला थोडस जरा आर्थिक जी काटकसरीचं जे काही हे आहे ते थोडं आम्हाला जरा
थोडस आम्हाला थोडस जरा आर्थिक जी काटकसरीचं जे काही हे आहे थोडं आम्हाला जरा
जागेवर येऊ द्या, आम्ही ते करणार.
जागेवर येऊ द्या, आम्ही ते करणार.
माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये 2.5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना नमो सन्मान योजना, अतिवृष्टीमध्ये नुकसान भरपाई, मोबदला नुकसान भरपाईचा, अनेक योजना ज्या आपण केल्या त्या 45,000 कोटी रुपयाचं वाटप 2.5 वर्षामध्ये केलं.
माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये 2.5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना नमो सन्मान योजना, अतिवृष्टीमध्ये नुकसान भरपाई, मोबदला नुकसान भरपाईचा, अनेक योजना ज्या आपण केल्या त्या 45,000 कोटी रुपयाचं वाटप 2.5 वर्षामध्ये केलं.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढं मोठं वाटप शेतकऱ्यांना आपण केलं, ही वस्तुस्थिती आहे.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढं मोठं वाटप शेतकऱ्यांना आपण केलं. ही वस्तुस्थिती आहे.
शेतकऱ्यांसाठी जे काही योजना आम्ही केलेल्या आहेत, मला म्हणतात पत्रकार तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली आहे,
शेतकऱ्यांसाठी जे काही योजना आम्ही केलेल्या आहेत, मला म्हणतात पत्रकार तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली आहे.
सगळं एकदम आपण एका टप्प्यात करू शकत नाही.
सगळे एकदम आपण एका टप्प्यात करू शकत नाही.
आपण खोटं बोलणारे लोक नाही, आपण कधी कुणाला फसवलं नाही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे आम्ही नाही.
आपण खोटं बोलणारे लोक नाही, आपण कधी कुणाला फसवलं नाही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे आम्ही नाही.
मला वाटतं कोणीतरी एकदा सरकार निवडणुकीमध्ये वीज बिल माफ करतो म्हणून सांगितलं आणि निवडून आल्यानंतर विजेची बिलं गेली फटाफटा फटाफटा.
मला वाटतं कोणीतरी एकदा निवडणुकीमध्ये वीज बिल माफ करतो म्हणून सांगितलं आणि निवडून आल्यानंतर विजेची बिलं गेली फटाफटा फटाफटा.
तसं नाही आपण करणार.
तसं नाही आपण करणार.
जे बोलणार तेच करणार आणि जे बोललोय ते टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार.
जे बोलणार तेच करणार आणि जे बोललोय ते टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार.
हा एकनाथ शिंदे आणि सरकारचा शब्द आहे.
हा एकनाथ शिंदे आणि सरकारचा शब्द आहे.
आणि म्हणून
आणि म्हणून
150 पेक्षा जास्त आहे शेतकऱ्यांसाठी आपण मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये, आता देखील देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याही कारकिर्दीमध्ये सुप्रमा देतोय आपण.
150 पेक्षा जास्त आहे शेतकऱ्यांसाठी आपण मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये आता देखील देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याही कारकिर्दीमध्ये सुप्रमा देतोय आपण.
आणि पूर्वीच्या सरकारच्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये 2 प्रकल्पांना मान्यता दिली होती, फक्त 2.
आणि पूर्वीच्या सरकारच्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये 2 प्रकल्पांना मान्यता दिली, फक्त 2.
आणि मी मुख्यमंत्री असताना 150 पेक्षा जास्त सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली शेतकऱ्यांच्या.
आणि मी मुख्यमंत्री असताना 150 पेक्षा जास्त सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली शेतकऱ्यांची.
देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते 2014, तेव्हा जलयुक्त शिवार योजना आणि मराठवाडा वॉटर ग्रीड त्यांनी मंजूर केलं.
देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते 2014, तेव्हा जलयुक्त शिवार योजना आणि मराठवाडा वॉटर ग्रीड त्यांनी मंजूर केलं.
महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ते बंद केलं.
महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ते बंद केलं.
मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम आम्ही मराठवाडा वॉटर ग्रीडला पुन्हा चालना दिली.
मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम आम्ही मराठवाडा वॉटर ग्रीडला पुन्हा चालना दिली.
आजच आमचं बैठक होती मुख्यमंत्री आणि आमची, सगळे विजन डॉक्युमेंटवर.
आजच आमचं बैठक होती मुख्यमंत्री आणि आमची सगळे विजन डॉक्युमेंटवर.
त्यामध्ये देखील एकदा आम्ही दिल्लीमध्ये प्रधानमंत्री महोदय यांच्याबरोबर बैठक होती.
त्यामध्ये देखील एकदा आम्ही दिल्लीमध्ये प्रधानमंत्री महोदय यांच्याबरोबर बैठक होती.
प्रधानमंत्री महोदयांनी देखील नदीजोड प्रकल्पाला प्राधान्य द्या राज्यातल्या, अशा प्रकारचा आदेश दिला आणि नदीजोड प्रकल्पाला देखील आपण प्राधान्य देतोय आणि त्याला केंद्र सरकार देखील आपल्याला मदत करणार आहे.
प्रधानमंत्री महोदयांनी देखील नदीजोड प्रकल्पाला प्राधान्य द्या राज्यातल्या, अशा प्रकारचा आदेश दिला आणि नदीजोड प्रकल्पाला देखील आपण प्राधान्य देतोय आणि त्याला केंद्र सरकार देखील आपल्याला मदत करणार आहे.
आणि म्हणून जिथं दुष्काळ आहे तिथं त्याची गरज आहे.
आणि म्हणून जिथं दुष्काळ आहे तिथं त्याची गरज आहे.
आणि म्हणून मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आपल्याला जे जे काही करता येईल ते केलं पाहिजे ही भावना आम्ही ठेवलेली आहे.
आणि म्हणून मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आपल्याला जे जे काही करता येईल ते केलं पाहिजे ही भावना आम्ही ठेवलेली.
आणि म्हणूनच मराठवाड्यामध्ये मराठवाडा ऐतिहासिक आहे
आणि म्हणूनच मराठवाड्यामध्ये मराठवाडा ऐतिहासिक आहे
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे.
आणि मगाशी कोणी सांगितलं इतिहास घडवणारी भूमी आहे, शिवसेनेला खरा अर्थाने रुजवणारी ही भूमी आहे, औरंग्याला इथंच गाडणारी भूमी आहे.
आणि मगाशी कोणी सांगितलं इतिहास घडवणारी भूमी आहे, शिवसेनेला खऱ्या अर्थाने रुजवणारी ही भूमी आहे, औरंग्याला इथंच गाडणारी भूमी आहे.
आणि म्हणून
आणि म्हणून
या ठिकाणी संभाजीनगर बाळासाहेबांना देखील जीव की प्राण होतं.
या ठिकाणी संभाजीनगर बाळासाहेबांना देखील जीव की प्राण होतं.
संभाजीनगर हे नाव अगोदर
संभाजीनगर हे नाव अगोदर
जेव्हा इतके वर्ष सुचलं नाही, 2.5 वर्ष जाता जाता काहीतरी गडबड करून म्हणजे जायचं, पण जे निर्णय घेतले तेव्हा तुमच्याकडे बहुमत नव्हतं.
जेव्हा इतके वर्ष सुचलं नाही, 2.5 वर्ष जाता जाता काहीतरी गडबड करून म्हणजे जायचं, पण जे निर्णय घेतले तेव्हा तुमच्याकडे बहुमत नव्हतं.
पण जसा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर अधिकृतपणे छत्रपती संभाजी महाराज नगर आपण केलं, अधिकृतपणे, आणि केंद्राने देखील त्याला तात्काळ मान्यता दिली.
पण जसा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर अधिकृतपणे छत्रपती संभाजी महाराज नगर आपण केलं अधिकृतपणे, आणि केंद्राने देखील त्याला तात्काळ मान्यता दिली.
आणि म्हणून हे जे काय आहे हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आहे.
आणि म्हणून हे जे काय आहे ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आहे.
या ठिकाणी लोकसभेमध्ये मगाशी सांगितलं, खासदार आपले संदीपान भुमरे यांना तुम्ही निवडून दिलं, त्याबद्दल देखील तुम्हाला मी धन्यवाद द्यायला इथं आलेलो आहे की मराठवाड्यामध्ये मला वाटतं एकटेच आले ना,
या ठिकाणी लोकसभेमध्ये मगाशी सांगितलं, खासदार आपले संदीपान भुमरे यांना तुम्ही निवडून दिलं, त्याबद्दल देखील तुम्हाला मी धन्यवाद द्यायला इथं आलेलो आहे की मराठवाड्यामध्ये मला वाटतं एकटेच आले ना,
आणि सगळे लोक म्हणायचे निवडून येणार नाहीत निवडून, पण तुम्ही सगळ्यांनी ताकद लावली, निवडून आणलं.
आणि सगळे लोक म्हणायचे निवडून येणार नाहीत निवडून, पण तुम्ही सगळ्यांनी ताकद लावली, निवडून आणलं.
संभाजीनगरमध्ये 6 उमेदवार होते आपले, 6च्या 6 आपण निवडून दिले, 100% सक्सेस रेट.
संभाजीनगरमध्ये 6 उमेदवार होते आपले, 6च्या 6 आपण निवडून दिले, 100% Success rate.
आणि मला वाटतं मराठवाड्यात 12 आहेत टोटल.
आणि मला वाटतं मराठवाड्यात 12 आहे टोटल.
आणि म्हणून मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
आणि म्हणून मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला, बाळासाहेबांचा प्रेम बाळासाहेबांचं मराठवाड्यावर होतं आणि मराठवाड्याचं देखील बाळासाहेबांवर प्रेम.
बाळासाहेबांचा प्रेम बाळासाहेबांचं मराठवाड्यावर होतं आणि मराठवाड्याचं देखील बाळासाहेबांवर प्रेम. मगाशी संजय शिरसाट आणि इतर लोकांनी सांगितलं की मी तेव्हा जेव्हा
मगाशी संजय शिरसाट आणि इतर लोकांनी सांगितलं की मी तेव्हा जेव्हा
आपण
आपण
विचार केला की बाळासाहेबांचे विचार जेव्हा त्याची तोडमोड होऊ लागली, बाळासाहेबांना नको होतं जे ते करू लागले आणि शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं.
विचार केला की बाळासाहेबांचे विचार जेव्हा त्याची तोडमोड होऊ लागली, बाळासाहेबांना नको होतं जे ते करू लागले आणि शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं.
शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप झालं.
शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप झालं.
शिवसेनेचा पवित्र धनुष्यबाण या ठिकाणी गहाण ठेवला गेला.
शिवसेनेचा पवित्र धनुष्यबाण या ठिकाणी गहाण ठेवला गेला आणि त्यावेळेस मग सर्व सहकारी मला म्हणाले काही निर्णय घ्या.
आणि त्यावेळेस मग हे सर्व सहकारी मला म्हणाले काही निर्णय घ्या. आणि मी म्हणालो काय निर्णय घ्यायचा?
मी म्हणालो काय निर्णय घ्यायचा?
बोले तुम्ही जो निर्णय घ्याल तो त्याच्याबरोबर आम्ही आहोत.
बोले तुम्ही जो निर्णय घ्याल तो त्याच्याबरोबर आम्ही आहोत.
आणि मग आपण 2022ला जो उठाव केला, महाराष्ट्राने पाहिला, देशाने पाहिला, जगातल्या अनेक देशाने पाहिला आणि तो उठाव सरकार बदललं.
आणि मग आपण 2022ला जो उठाव केला, महाराष्ट्राने पाहिला, देशाने पाहिला, जगातल्या अनेक देशाने पाहिला आणि तो उठाव सरकार बदललं.
सरकार सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आपण आणलं आणि सर्वसामान्य लोकांनी आपल्या सरकारला पाठिंबा दिला, आशीर्वाद दिले, आपण घेतलेली भूमिका स्वीकारली आणि म्हणून आपण 80 जागा लढलो आणि 60 जागा जिंकलो.
सरकार सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आपण आणलं आणि सर्वसामान्य लोकांनी आपल्या सरकारला पाठिंबा दिला, आशीर्वाद दिले, आपण घेतलेली भूमिका स्वीकारली आणि म्हणून आपण 80 जागा लढलो आणि 60 जागा जिंकलो.
तेव्हा काही लोक म्हणाले जेवढे गेलेत 40 लोक 50 लोक त्यातलं एकही निवडून येऊ देणार नाही.
तेव्हा काही लोक म्हणाले जेवढे गेलेत 40 लोक 50 लोक त्यातलं एकही निवडून येऊ देणार नाही.
मी तेव्हा पहिलं भाषण मगाशी कैलासजी म्हणाले की तुमचं पहिलं भाषण ऐकलं मी पहिलं भाषण केलं ते भाषण नव्हतं, संवाद होता, माझ्या मनातल्या भावना होत्या.
मी तेव्हा पहिलं भाषण मगाशी कैलासजी म्हणाले की तुमचं पहिलं भाषण ऐकलं मी पहिलं भाषण केलं ते भाषण नव्हतं, संवाद होता, माझ्या मनातल्या भावना होत्या.
मी सांगितलं जे मी केलंय आणि माझ्याबरोबर जेवढे लोक होते त्यांना निवडून नाही आणलं तर हा एकनाथ शिंदे राजकारण सोडून शेती करायला गावी निघून जाईल.
मी सांगितलं जे मी केलंय आणि माझ्याबरोबर जेवढे लोक होते त्यांना निवडून नाही आणलं, हा एकनाथ शिंदे राजकारण सोडून शेती करायला गावी निघून जाईल.
मग आता कुणी जायला पाहिजे?
मग आता कुणी जायला पाहिजे?
मी तर 40चे 60 आणले.
मी तर 40चे 60 आणले.
आणि या सर्व लोकांनी जो बघा एक नगरसेवक सरपंच पण इकडचं तिकडे जायला विचार करतो ना, हे तर आमदार मंत्री होते त्याच्यामध्ये.
आणि या सर्व लोकांनी जो बघा एक नगरसेवक सरपंच पण इकडचं तिकडे जायला विचार करतो ना, हे तर आमदार मंत्री होते त्याच्यामध्ये.
या सर्वांनी एक इतिहास केला.
या सर्वांनी एक इतिहास केला आणि आज किती कोणी किती शिव्या दिल्या आम्हाला, रोज शिव्या, रोज आरोप, मग रोज नवीन नवीन.
आणि आज किती कोणी किती शिव्या दिल्या आम्हाला, रोज शिव्या, रोज आरोप, मग रोज ज्योतिष नवीन नवीन. मगाशी संजय शिरसाट म्हणाले,
मगाशी संजय शिरसाट म्हणाले,
मी ऐकायचो, मी म्हणायचो तुम्ही काही शिव्या द्या, तुम्ही आरोप करा, पण हा एकनाथ शिंदे तुमच्या आरोपाला आरोपाने नाही कामाने उत्तर देईल,
मी ऐकायचो, मी म्हणायचो तुम्ही काही शिव्या द्या, तुम्ही आरोप करा, पण हा एकनाथ शिंदे तुमच्या आरोपाला आरोपाने नाही, कामाने उत्तर देईल,
कामाने उत्तर देईल.
कामाने उत्तर देईल.
आणि कामाने उत्तर दिलं.
आणि कामाने उत्तर दिलं.
एकीकडे विकास प्रकल्प नेले पुढे, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या.
एकीकडे विकास प्रकल्प नेले पुढे, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या.
आणि हे सर्व करत असताना रात्रीचा दिवस केला.
आणि हे सर्व करत असताना रात्रीचा दिवस केला.
कधी हा एकनाथ शिंदे 2-3 तासापेक्षा झोपला नाही जास्त,
कधी हा एकनाथ शिंदे 2-3 तासापेक्षा झोपला नाही जास्त,
पूर्ण एकही दिवस सुटी न घेता या ठिकाणी पूर्ण 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा कारकिर्दीमध्ये एकनाथ शिंदेने महाराष्ट्रासाठी विकासासाठी काम केलं.
पूर्ण एकही दिवस सुट्टी न घेता या ठिकाणी पूर्ण 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये एकनाथ शिंदेने महाराष्ट्रासाठी विकासासाठी काम.
आणि
आणि
त्याची पोचपावती या
त्याची पोचपावती या
झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिली.
झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिली.
आज आपण पाहतोय किती आरोप प्रत्यारोप करताय, किती निवडणुका आल्या की निवडून लोकसभेमध्ये जे मतं मिळाली, पत्रकार इकडे आहेत, लोकसभेमध्ये मतं मिळाली त्यांना जादा जागा मिळाल्या की ईव्हीएम चांगला आहे,
आज आपण पाहतोय किती आरोप प्रत्यारोप करताय, किती निवडणुका आल्या की निवडून लोकसभेमध्ये जे मतं मिळाली, पत्रकार इकडे आहेत, लोकसभेमध्ये मतं मिळाली त्यांना जादा जागा मिळाल्या की ईव्हीएम चांगला आहे,
जादा जागा मिळाल्या की मतदार यादी चांगली, निवडणूक आयोग चांगला, एखाद्या राज्यात ते जिंकले तर तिकडे ते चांगलं, पण हरल्यानंतर लगेच ईव्हीएम घोटाळा, निवडणूक आयोग, त्याला काय चुना आयोग का काय काय म्हणायचे.
जादा जागा मिळाल्या की मतदार यादी चांगली, निवडणूक आयोग चांगला, एखाद्या राज्यात ते जिंकले तर तिकडे ते चांगलं, पण हरल्यानंतर लगेच ईव्हीएम घोटाळा, निवडणूक आयोग, त्याला काय चुना आयोग का काय काय म्हणायचे.
आणि एवढं सगळं करत असताना
आणि एवढं सगळं करत असताना
आम्ही कधीही जे जनतेने निर्णय घेतला ते ॲक्सेप्ट केला, जनतेचा कौल मान्य केला.
आम्ही कधीही जे जनतेने निर्णय घेतला ते ॲक्सेप्ट केला, जनतेचा कौल मान्य केला.
किती कसे लोक आज बघा, कैलास पाटील किती लोक इथं आज शिवसेनेमध्ये आले, मनापासून आलेत ते.
किती कसे लोक आज बघा, कैलास पाटील किती लोक इथं आज शिवसेनेमध्ये आले, मनापासून आलेत ते.
हा जो वोग आहे हा रोज दररोज सुरू आहे.
हा जो वोग आहे हा रोज दररोज सुरू आहे.
मुंबईमध्ये येऊन प्रवेश करतायत, त्यांच्या जिल्ह्यात प्रवेश करतायत, सगळीकडे प्रवेश करतायत.
मुंबईमध्ये येऊन प्रवेश करतायत, त्यांच्या जिल्ह्यात प्रवेश करतायत, सगळीकडे प्रवेश करतायत.
याचं कारण आपण शिवसेना प्रमुखांची विचारधारा पुढे नेतोय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपण पुढे नेतोय.
याचं कारण आपण शिवसेना प्रमुखांची विचारधारा पुढे नेतोय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपण पुढे नेतोय.
आज पाकिस्तानमध्ये जे काही पहलगाममध्ये झालं, माझ्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप ज्यांनी केलं
आज पाकिस्तानमध्ये जे काही पहलगाममध्ये झालं, माझ्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप ज्यांनी केलं
त्या भारतीय सैनिकांवर देखील संशय व्यक्त करतायत.
त्या भारतीय सैनिकांवर देखील संशय व्यक्त करतायत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या निर्णयावर संशय व्यक्त करतायत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या निर्णयावर संशय व्यक्त करतायत.
राहुल गांधी असतील, काँग्रेस असेल,
राहुल गांधी असतील, काँग्रेस असेल,
आणि म्हणून भगवा दहशतवादमध्ये काढला, आणखी काय काय काढलं.
आणि म्हणून भगवा दहशतवादमध्ये काढला, आणखी काय काय काढलं.
हा भगवा झेंडा कुणाचा आहे?
हा भगवा झेंडा कुणाचा आहे?
हा प्रभू रामचंद्राचा आहे, हा भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा भगवा बाळासाहेबांचा आहे.
हा प्रभू रामचंद्राचा, हा भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा, हा भगवा बाळासाहेबांचा, आणि त्याला डाग लावण्याचं काम, बदनाम करण्याचं काम हे लोक करतायत.
आणि त्याला डाग लावण्याचं काम, बदनाम करण्याचं काम हे लोक करतायत. आणि म्हणून जे काय आता आरोप प्रत्यारोप करतायत, मला वाटतं जे गेले ते त्यांना काय काय दूषणं देतात माहित नाही, माहित आहे,
आणि म्हणून जे काय आता आरोप प्रत्यारोप करतायत, मला वाटतं जे गेले ते त्यांना काय काय दूषणं देतात माहित आहे,
परंतु कधी हे का गेले, हे का जात आहेत याचं आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
परंतु कधी हे का गेले, हे का जात आहे याचं आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
परंतु जो गेला तो कचरा.
परंतु जो गेला तो कचरा.
आणि म्हणून लोक जे काही आज निर्णय घेत आहेत आणि हे जे लोक आज आपल्या बरोबर सगळे येत आहेत, याचं कारण एवढंच की हा एकनाथ शिंदे काम करणार आहे, अडचणीत उभा राहणार आहे, जीवाला जीव देणारा आहे.
आणि म्हणून लोक जे काही आज निर्णय घेत आहेत आणि हे जे लोक आज आपल्या बरोबर सगळे येत आहेत, याचं कारण एवढंच की हा एकनाथ शिंदे काम करणारा, अडचणीत उभा राहणारा, जीवाला जीव देणारा, या ठिकाणी कार्यकर्ता.
या ठिकाणी कार्यकर्ता बाळासाहेब सांगायचे, शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं आहे?
बाळासाहेब सांगायचं, शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं आहे?
तर शिवसैनिक.
तर शिवसैनिक.
या शिवसैनिकाला जपण्याचं काम आपल्याला करायचं.
या शिवसैनिकाला जपण्याचं काम आपल्याला करायचं.
आज व्यासपीठ मोठं आहे आमचं, या व्यासपीठावर सर्व पदाधिकारी आहे, हे आपलं वैभव आहे.
आज व्यासपीठ मोठं आहे, या व्यासपीठावर सर्व पदाधिकारी, हे आपलं वैभव आहे.
परंतु या व्यासपीठाच्या समोर वर आणि खाली जर तुम्ही नसता तर या व्यासपीठाला शोभा नसती आली.
परंतु या व्यासपीठाच्या समोर वर आणि खाली जर तुम्ही नसता तर या व्यासपीठाला शोभा.